Hi friends, good morning. तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला माझे नवनवीन दिवसभराचं रुटीन बघायचं असेल किंवा मग त्यामध्ये कोणते कोणते केक होतात, केक कशा पद्धतीने बनवायचे डिटेल बघायचं असेल तर प्लीज चॅनलला सुरुवातीलाच लाईक करा. तर बघा, इथे सुंदर अशी सकाळ झाली होती आणि सकाळचं वातावरण खरंच खूप फ्रेश वाटतं आणि सकाळचं वातावरण खरंच खूप फ्रेश आणि प्रसन्न असंच वाटतं. सकाळी लवकर उठली, बाहेरचं सगळं स्वच्छ झाडून घेतलं, सडा रांगोळी सगळी झाली, देवपूजा करायची होती. आता मार्गशीर्ष महिना तर संपलाच होता, पौष महिना होता, पौष महिन्यातला पहिला रविवार होता. आणि रविवार असल्यामुळं कशी रविवारची पूजा ही सकाळीच करावं लागते, त्याच्यामुळं लवकर सगळं आवरून घेतलं, देवपूजा ते करून घेतली. आता रविवारच्या पूजेला इथे आमच्या जवळच भाजी मार्केट आहे, तिथं फुलांचंही मार्केट आहे. खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारची फुलं मिळती. तसेच आपल्याला छोट्या मोठ्या पूजेचे जे साहित्य लागते सगळे तिथं मिळतात. तर मग मला जे तिथून मिळाले मी लवकर सकाळी जाऊन तिथून सामान आणून घेतलं. मग त्याच्यामध्ये बोरं, गाजर, करडीचं फूल असतं रविवारच्या पूजेला, आपली ओंबी असते, सूर्यनारायणाची पूजा असते आणि ऊस हे बरंचसं असतं त्याच्यामध्ये, वाळूक पण असतं, पण वाळूक नव्हतं त्यांच्याकडे. मग मस्त अशी पूजा सकाळी करून घेतली, फ्रेश वाटतं सकाळी सकाळी पूजा केली. आणि मग पुन्हा स्वयंपाकाची गडबड होती. आता आज संडे असल्यामुळे आमच्या अहो घरीच असतात, त्याच्यामुळं मग त्यांच्यासाठी जेवायचं तयार करावंच लागत होतं. मग नाश्ता पाहिजे, जेवण पाहिजे. हां, त्यांनी ते तांदूळ कुंद्र्याची भाजी आणली होती, मग ती पण मी लसणाची फोडणी टाकून ती भाजी करून घेतली. आणि इकडं धपाट्याचं पीठ चुरायला घेतलं. आता धपाट्याच्या पिठामध्ये कसं गव्हाचं, ज्वारीचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं तिन्ही मिक्स करून. आणि त्यामध्ये ना कांद्याची पात टाकली, कोथिंबीर टाकली, मेथी टाकली, बरंचसं टाकलं. आणि इकडं दही होतं, दहीला फोडणी दिलं आणि छान असा स्वयंपाक करून घेतला. धपाटे त्यांना गरम गरम दिली, मोठ्या मुलाला चैतन्यालाही धपाटे दिली, छोट्या पिल्लूलाही दिली. त्यांनी गरम गरम धपाटे खाल्ली. आता आपल्यालाही खा वाटत होती, पण त्या दिवशी होता उपवास. हा उपवास जवळजवळ सूर्यनारायण मावळत्या वेळेसच सोडतात चार पाचच्या दरम्यान. मग त्याच्यामुळे धपाट्यावर काय पोट भरणार नव्हतं, मग त्याच्यामुळं मी काही ते केले नाही. आणि पुन्हा मग त्याच्यामध्ये एक केक आले आलेला होता. आणि हा बघा, हा आहे तो बटरस्कॉच फ्लेवरचा केक. हाही केक छान स्कॉच फ्लेवरचा केक. हा त्याची डिझाईन बघा मी किती सुंदर बनवली. याचाही पूर्ण डिटेल व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन बघून घ्या एकदा. आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल करा. त्यानंतर पुन्हा मला एका केकची ऑर्डर आली आणि तो केक माझा पूर्ण झालाच होता. मी तो डिलिव्हर पण करून टाकला लवकर. लगे इथं दुसरा केक आला. हे बघा, किचन ओटा मी किती व्यवस्थित सगळं साफ केलं होतं. नंतर पुन्हा तो केक आला, मग पुन्हा त्याचं डिझाईन करण्यासाठी घेतलं केक करायला. इथं सनवेबची क्रीम मी नेहमी वापरत असते आणि आज कसं संडे असल्यामुळे आमच्या इकडे निवडणुकीचा निकाल होता. बघा रस्त्यावर किती गर्दी होती, खूप आवाज मोठा मोठा साऊंडचा येत होता. आणि हे बघा पिल्लू त्या साऊंडच्या आवाजामध्ये डान्स चालू होता त्याचा. आणि खूप वेळ डान्स केला केला खूप थकून गेला होता. तर दिवसभर असं गेलं सगळं काही, एकामागे एक केक येत राहिले, केक झाले, घरची कामं झाली. जर तुम्हाला माझे डेली रुटीनचे ब्लॉग बघायला आवडत असतील तर प्लीज एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा.